या योजना चालू राहतील. कोणाला वाटेल अरे ह्यांनी राजकारण नाही आणलं, राजकारण नाही आणलं, खरं ते सांगितलं, उगेच काहीतरी वेगळ्या पद्धतीने बोलू नका. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि एक चांगल्या प्रकारे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार पुढे चाललेलं आहे, जे सरकार विकासाचं काम करत आहे, आज केंद्र सरकारमध्ये आपल्या विचाराचं सगळे लोक आलेले आहेत.
मोठे हँगर, त्याच्यामध्ये हजारो आमच्या लाडक्या बहिणी बसल्या आणि सगळीकडे हा कार्यक्रम संपूर्णपणे हा लाईव्ह दिसतोय आणि महाराष्ट्रात देखील लाईव्ह दिसतोय. मी आमची लाडकी बहीण मंत्री आदितीताई तटकरे हिचं अभिनंदन करतो आणि अनुप कुमार कुठं आहे ते त्यांचे अभिनंदन करतो, कारण ही योजना मी सांगितलं होतं कॅबिनेटमध्ये की आपल्याला रक्षाबंधनच्या अगोदर हे पैसे पोचले पाहिजे.
महिला सशक्तीकरणाचं जे अभियान आहे, जे ज्यामध्ये आपण पाहिलं असेल की राखी पौर्णिमेच्या आज हा पूर्ती सोहळा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडला. आणि जवळपास आपल्या ज्या बहिणींना जे वचन दिलं होतं की सतरा तारखेपर्यंत आपण त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकू आणि भाऊबीजची भेट देऊ, त्याच पद्धतीनं आज जवळपास जळगाव जिल्ह्यामध्ये सव्वा चार लाख बहिणींच्या अकाउंट्सवर आता या ठिकाणी पैसे आलेले आहेत. आणि मला तरी असं वाटतं की ज्या योजनेच्या बाबतीमध्ये इतर लोकांनी बराच खोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि मला आता असं म्हणावं लागेल की भाव असेल तर तिथे चांगल्या यशस्वी योजना यशस्वी होतात आणि केवळ आव असेल आणून कामं होत नाही. त्याच्यामुळे चांगला भाव असला तर या ठिकाणी चांगल्या योजना यशस्वी होतात, याचं हे जिवंत उदाहरण या ठिकाणी आहे. तीन महिने नंतर पुन्हा तीन पगार पुन्हा टाकण्याचं सुद्धा आज आपण भाषणामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये ऐकलं असेल. त्यामुळे राज्यामध्ये आणि रा जळगाव जिल्ह्यामध्ये जे एक उत्कृष्ट काम या ठिकाणी झालं त्याची जी फलश्रुती म्हणून जवळपास सव्वा चार लाख महिलांच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे गेलेले आहे. आणि मला तरी असं वाटतं की योजना पूर्ती सोहळ्याला बऱ्याच माझ्या मायबहिणीसुद्धा आज या कार्यक्रमाला जळगावमध्ये होत्या. तसंच जळ महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर लाखो बहिणी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि त्यांनी हा सोहळा पाहिलेला आहे. आणि ज्या बहिणींचे अजून काही पैसे यायचे आहेत ते पैसेसुद्धा येणार आहे. ज्यांचे फॉर्म्स भरायचे राहिलेले आहेत त्यांनासुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये पैसे त्यांच्या अकाउंटवर पडतील एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी सरकारने दिलेली आहे.
सुप्रिया सुळेंनी आरोप केलेला आहे की बुवा पुण्याच्या कार्यक्रमात येण्यासाठी महिलांना धमक्या वगैरे देण्यात आलेल्या आहेत
आता धमकी आली दिलेली महिला इथे येणार आहे का कार्यक्रमाला?
आणि त्यांनी ट्विटही केलेलं आहे.
तर मग आता जळगावलाही आलेल्या महिलांना आम्ही धमकी दिली होती असंच म्हणायला हरकत नाही.
नाही, विनाकारण चांगल्या योजनेला एका बहिणीनेच बहिणींच्या बाबतीमध्ये असं बोलावं, ही बाब मला तरी असं वाटतं की सुप्रियाताईंच्या तोंडाने शोभत नाही. कारण की ते एक सुसंस्कृत लोकसभेच्या खासदार म्हणून आम्ही त्यांना मानतो, पण त्यांच्या तोंडून हे शब्द चुकीचे आहेत. धमक्या देऊन कोणी महिलांना आणेल असं काही या राज्यामध्ये अजून इतकी स्थिती बिघडलेली नाही आहे.
ताईंनी अजून एक प्रश्न उपस्थित केलेला आहे की ज्या बहिणी होत्या पहिले लोकसभेच्या पहिले पण बहिणी होत्या, पण लोकसभा निकालानंतर त्या लाडक्या झाल्या.
हे बघा, त्यावेळेस सुद्धा ही योजना अंमलात येणार होती, पण शेवटी प्रत्येक गोष्टीला आर्थिक विषय असतात आणि आर्थिक विषयावर सरकार चालत असतं. आता ह्या योजनेला कमीत कमी पंचेचाळीस हजार कोटी रुपये दर वर्षाला लागणार आहे. त्यामुळे सरकारला या गोष्टीचा विचार करायला वेळ लागली. लोकसभेच्या वेळेस केलं असतं तर असं म्हणलं असतं की तुम्ही लोकसभेला बहिणीला पटवण्याकरता ही योजना केली, आता लोकसभा झाल्यानंतर आम्ही ही योजना करतोय तर मग आता तुम्ही लाडक्या बहिणीची मग लोकसभेनंतर तुम्हाला आठवण आली. हे विरोधकाचं कामच आहे. केली तर का केली, नाही केली तर का नाही केली. त्यामुळे आम्ही या गोष्टीला आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलंय की या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त जनतेची चांगली कामं करा, विकास कामं करा, लोकांची हितांची कामं करा, त्या पद्धतीने हे कामं होत आहेत.
सुप्रिया सुळेंनी एक आरोप केला की जो आता शासकीय कार्यक्रम घेण्यात येत आहे, त्या महिलांना सक्ती करण्यात येत आहे, जर मेळाव्याला आले नाही तर तुमचे म्हणजे तुम्हाला जो पगार खात्यात पैसे येणार नाही, अशा खाजगीत येऊन महिला सांगतायत.
खात्यात पैसे येणार नाही.
हे बघा, देवेंद्रजींचं भाषण जर तुम्ही जळगावमध्ये ऐकलं असेल तर त्यांनी आपल्याच पक्षाच्या आमदाराच्या बाबतीत सुद्धा स्ट्रिक्ट बोलले की असं कोणताही आमदार बोलत असेल तर मी खपवून घेणार नाही. असं कुठलंच होऊ शकत नाही. हे काहीतरी भाषणामध्ये बोलावं आणि चुकीच्या पद्धतीने लोक जातील आणि काहीतरी त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करावा. आता एक संभ्रम या जळगाव जिल्ह्यामध्ये काय महाराष्ट्रात झाला, पैसे काढून घ्या आणि तर पैसे वापस जाणार आहे. अहो, जसं कोरोनामध्ये बँकेला लाईन होती तशा पद्धतीची लाईन बँकेमध्ये आज होती. म्हणजे तुम्ही महिलांना, तुम्ही दिलेल्या महिलांना तुम्ही वेड्यामध्ये काढताय, त्यांना बिचारींना काम धंदे बुडवून तुम्ही लाईनीमध्ये उभं करताय. हे पाप आहे, हे पाप आहे. मला तरी असं वाटतं की तुम्ही या महिलांच्या बाबतीमध्ये जो संभ्रम निर्माण केला, पूर्ण बँकेवाल्यांच्या इथे लाईनीच्या लाईनी होत्या, एवढ्या उन्हामध्ये शेतीचे दिवस आहे, तिथं पाचशे रुपये रोज बुडवून ती त्या ठिकाणी उभी राहिली, निवांत तिने पैसे काढले असते ना. पण अशी काही अफवा फैलवली, गर्दीमध्ये साप सोडला की महिलांना हे केलं. आता किती दिवस करणार आहे तुम्ही? दरवेळेस करणार आहे काय? आता पुढे आणखी तो एक महिन्याने पैसे येतील त्यावेळेस पण असं म्हणणार आहे का? हे पहिले पहिले हे करतील, पण मला तरी असं वाटतं की अशा अफवा फैलवणं हे चुकीचं आहे. तुम्ही बोंब पाडली नाही, तुम्ही आजपर्यंत कोणाला पाच पैसे दिले नाही, जो देतो आहे त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही असे जर अफवा फैलवत असाल तर हे काही दिवस चालणारा विषय आहे, नंतर चालणार नाही.
भाऊ, बऱ्याचशा महिलांना फक्त मेसेज आले पण अकाउंटला पैसे क्रेडिट नाही झाले.
हे बघा, एकही महिला सुटणार नाही. त्या ठिकाणी कलेक्टर महोदय बसले, सगळे अधिकारी बसले. उत्पन्नाच्या बाबतीमध्ये, पैशांच्या बाबतीमध्ये जर ती रेशोमध्ये बसत नसेल तर कदाचित ती सुटेल, पण वयाच्या मध्ये ती जर ती पासष्टच्या वरती असेल तर ती सुटेल, ती वीसची असेल तर सुटेल, पण असं बाकी महिलांवर अन्याय होणार नाही.
काही महिलांचं बँक आणि आधार कार्ड लिंकिंग बाकी होतं, मग ते.
आणि बँकेने महिलांना प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही सेपरेट सिम कार्ड घ्या तरच तुमच्या अकाउंटला पैसे येतील. आज सिरसोलीमध्ये प्रकार घडला आहे.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही. आम्हालाही दोन तीन फोन आले, मी दोन तीन बँकेच्या एम डीशी सुद्धा बोललो, असं काही विषय नाही आहे.
सकाळी सिरसोलीतच प्रकार घडला.
असं असले तर मी मी स्वतः बोलेल, असं नाही विषय.
निवडून येणार नाही म्हणून निवडणुका पुढे ढकलताय असा आरोप सुरेश
अहो, चौदा दिवस निवडणुका पुढे ढकलणे म्हणजे का काही एक पर्व झाले की काय? हा, जी निवडणुकीची आचारसंहिता वीस पंचवीस सप्टेंबरला लागणार होती ती फक्त एक ऑक्टोबरच्या नंतर लागणार आहे. दहा दिवसांनी काय आभाळ पडून जाणार आहे काय? पण आता काही राहिलेलं नाही बोलायला, नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं. दोन राज्याच्या निवडणुका आहे. आता एकोणीस तारखेपासून पुन्हा पाऊस दाखवलाय, पुढे दिवाळी आहे, दसरा आहे, त्यामुळे निवडणुका दहा बारा दिवस पुढे सरकवल्या तर म्हणतात ते कारण पाहिजे काही काही. बारा दिवसामध्ये काय चित्र बदलणार आहे असं?
भाऊ, कोळी समाजाची जात जात प्रमाणपत्रा संदर्भात मुंबईत बैठक झाली. पुन्हा आठ दिवसांनी बैठक होईल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं होतं. तर नेमकं निश्चित धोरण काय आहे की याची?
यावेळेस कसं झालं की दोघंच कोळी समाजाची तिकडची मंडळी आली, इकडची मंडळी आली, त्याच्यामध्ये दोघांचं ऐकून घ्यावं म्हणून मुख्यमंत्र्यांनी आदेश केले की आपण टोकरे कोळीची वेगळी बैठक घेऊ आणि यांची वेगळी बैठक घेऊ. टोकरे कोळी, महादेवगारी, ढोरकोळी हे जे आलेले होते यांची एक वेगळी बैठक घेऊ आणि बाकीच्यांची वेगळी बैठक घेऊ. आता त्याची तारीख आम्हाला कळेल.
भाऊ, गुलाबराव देवकरांनी असं म्हटलंय की या विधानसभेमध्ये आता गुलाबराव पाटील पाच हजार रुपये खुले वाटणार आहे निवडून येण्यासाठी.
गुलाबराव देवकर पैसे देतील तर.
देवकराप्पा पैसे देतील तर वाटू.
भाऊ, देवकर आप्पाने एक आरोप केला आहे की गुलाबराव पाटलांनी जे नामिक समाजाला किट वाटप केले ते तीनशे रुपयाप्रमाणे किट दिले, तीनशे रुपयाचं किट वाटलं.
मी वाटलं तर सही, तुम्ही वस्तारा तर दिला काय आजपर्यंत? मी वाटलं
नाही, त्यांनी एक अजून भाषणात आरोप केला की गुलाबराव पाटलांना गेल्या वीस वर्षात, म्हणजे आधीचे दहा वर्ष आणि आताच्या दहा वर्षात कधीही पंढरपूरची वारी आठवली नाही. महिलांना कधी त्यांनी कुठली वारी घडवली नाही. आत्ताच वाऱ्यांचा वाऱ्या का घालवताय?
आत्ता वाऱ्या
हे बघा, मला ज्यावेळेस वाटलं की मी पंढरपूरला महिलांना घेऊन जायचं होतं त्यावेळेस मी माझी वारी केली. आता त्याच्यावरही देवावरही टीका करत असेल तर परमेश्वर त्यांचं भलं करो. विठोबा तिथून बघतोय, बघेल विठोबा त्यांना बरोबर.
भाऊ, उन्मेष पाटलांनी काल ट्रॅक्टर मोर्चा काढला होता चाळीसगावला. त्यांनी असं म्हटलं की नारपारच्या संदर्भ
अहो, नारपार आता सीएम डेप्युटी सीएम बोलले की राज्यपालाकडून मी मान्यता मिळवली, देवेंद्र भाऊ बोलले मान्यता मिळवली. आता त्याच्यानंतर एक बाशी कडीला ऊत देत आहे, त्याला काय अर्थ आहे काय?
सी आर पाटलांनी अजून त्याला हे केलं नाही आहे सर.
नाही, पण त्याच्यात
अरे करणार ना, वरती बी आम्ही खाली पण आम्ही आहे, काळजी करू नका.
म्हणजे भाऊ, तुम्ही आता आश्वस्त आहात की नारपारची योजना आता आरपार आरपार झाली?
शंभर टक्के होणार, आरपार होणार.